शिवाजी महाराज की जय. हम तुम्हारे साथ हैं. अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की
बाटली बाटली रे, बाटली बाटली.
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय अमोलजी खताळ साहेब यांच्यावर काल संगमनेर या ठिकाणी एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये एका माथे फिरून खरं तर त्या ठिकाणी हल्ला केला. त्या घटनेच्या निषेधार्थ काल सुद्धा आणि आज देखील सुद्धा संगमनेर असेल आणि अकोला असेल, या घटनेच्या निषेधार्थ आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेचे सर्व पदाधिकारी निषेध नोंदवत आहोत. आमची सर्वांची एकच मागणी, खरं तर संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहे आणि म्हणून अशा लोकप्रतिनिधीवर अशा प्रकारचा जर कोणी हल्ला करत असेल तर आम्ही कोणी खपवून घेणार नाही. गरज पडली तर आमदार खताळांच्या मदतीला akole तालुक्यातून हजारो शिवसैनिक बांधव त्यांच्या मदतीसाठी संगमनेरमध्ये या दाखल होतील. ज्या व्यक्तीनं हल्ला केला त्याच्यावर कारवाई झालेली आहे, त्याला अटक केलेली आहे. आमची सर्व शिवसैनिकांची मागणी का त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई झाली पाहिजे. अत्यंत पूर्वनियोजित अशा प्रकारचा हल्ला त्या व्यक्तीकडून आमदार खताळ साहेबांवर झाला आणि म्हणून याचं मूळ कोण आहे, कोणाच्या सांगण्यावरून त्याने हा सगळा हल्ला त्यांच्यावर केलाय, त्याचं मूळ शोधलं पाहिजे आणि त्यालाच आरोपी तर केलंच आहे, परंतु याच्या बरोबरीनं ज्यांनी कोणी हे सगळं प्रकार करायला लावला त्याला देखील सुद्धा आरोपी करा, अशी आमची सर्वांची या ठिकाणी मागणी आहे. परत जर अशा प्रकारच्या जर घटना संगमनेरमध्ये जर घडल्या तर आम्ही ते सहन करणार नाही. आम्ही देखील सुद्धा जशाच तसं उत्तर देण्यासाठी आम्ही सर्वजण खंबीर राहू. akole तालुक्यामध्ये देखील सुद्धा आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीनं आज या निमित्तानं या ठिकाणी एक गोष्ट सांगतो का गरज पडली तर संगमनेरचे आमदार अमोलजी खताळ साहेब यांच्या मदतीसाठी आम्ही सर्वजण जाऊ. जे काय करायचं आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना मदत करू.
ज्यांनी हल्ला केला तो त्यांचा मित्रच आहे असं सोशल मीडियावर चर्चा.
आणि आता हल्ला झाल्यानंतर कोणी काही पण म्हणेल, परंतु अत्यंत पूर्वनियोजित अशा प्रकारचा हल्ला त्यांच्यावर झालेला आहे. आम्ही अनेक वर्ष संगमनेर आणि अकोल्याचं राजकारण आम्ही पाहतोय, परंतु खरं तर दुर्दैवानं लोकशाहीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही फेरबदल झाले ते काही लोकांना पचले नाही, पटले नाही आणि म्हणून त्या राजकीय सुरबुद्धीनं, राजकीय द्वेषापोटी मला वाटतं हा हल्ला झाला असावा, अशी चर्चा ह्या दोन्ही तालुक्यांमध्ये या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून आमची ह्या निमित्तानं विनंती आहे का ज्यांनी कोणी केलंय त्यालाच देखील सुद्धा त्याच्यावर कारवाई तर होईल, परंतु ज्यांच्या सांगण्यावरून झालंय त्याला देखील सुद्धा आरोपी या घटनेमध्ये केलं पाहिजे.
सोशल मीडियावर अशी चर्चा सुरू आहे की आमदार अमोल खताळ यांनी त्या व्यक्तीकडून विधानसभेसाठी पैसे घेतले होते, ते परत न केल्यामुळे त्यांनी हल्ला केलाय.
आमच्यापर्यंत तशी काही माहिती आली नाही आणि तसं जर असेल तर त्याला काही पद्धती आहे, बसून काही गोष्टी मिटवल्या जाऊ शकतात, परंतु असं करणं, एखाद्या लोकप्रतिनिधीला चार चार माणसांमध्ये धक्काबुक्की करणं, हल्ला करणं, मला वाटतं हे काही शोभनीय नाही. आणि म्हणून जे काय घडलंय ते चुकीचं आहे, ज्यांनी केलंय त्याचा आम्ही या निमित्त निषेध करतो.
संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोल खताळ यांच्यावर काल संध्याकाळी जो भ्याड हल्ला झाला आहे, एका कार्यक्रमात असताना अचानकपणे बेसावधपणे येऊन एका व्यक्तीनं त्यांना जीवे मारण्याचा, त्यांना जीवाला धोका पोहोचवण्याचा जो प्रयत्न केला आहे त्याचा आम्ही सर्व akole तालुक्या शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो आणि तो निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी सगळेजण जमलोय. खरं तर निवडणूक जिंकल्यापासून अमोल खताळ हे अत्यंत दमदारपणे संगमनेर तालुक्यात एक आमदार म्हणून 24 तास जनतेसाठी उपलब्ध आहेत आणि अत्यंत चांगलं काम ते या ठिकाणी करत असताना जाणीवपूर्वक त्यांना त्रास देण्याच्या हिशोबाने आणि अत्यंत बेसावधपणे त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. याचा आम्ही कठोर शब्दात या ठिकाणी निषेध करतो आणि हल्लेखोरावर अत्यंत कडक अशा पद्धतीची कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही akole तालुका शिवसेनेच्या वतीने करतो.
आमदार अमोलभाऊ खताळांवरती जो हल्ला करण्यात आलाय, सर्वप्रथम मी akole तालुका शिवसेनेच्या वतीने, सर्व आपल्या मित्र कंपनी लोकांच्या वतीने त्याचा निषेधच करतो. झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. अशा विकृत प्रवृत्तीचा ठाव घेणे किंवा हे का झालं, कशामुळे झालं, कुणी घडवून आणलं, याच्या मागे काय आहे, याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर अतिशय कडक कारवाई झाली पाहिजे. आणि अमोल भाऊ खताळांबरोबर akole तालुका शिवसेना ही मागे आहे आणि इथून पुढे सुद्धा नेहमी उभी राहील, याबद्दल काही शंका नाही.
ज्यांनी हल्ला केला तो मित्रच आहे असं सोशल मीडियावर.
याचा ते त्या काही अफवा आहेत, काही सोशल मीडियावर जे पसरवले जातात ते हेतू बरोबर बोललं जातंय, त्यावर काही विश्वास ठेवण्यात येत नाही.
ज्यांनी हल्ला केला ते पैशांच्या वरून धावले असं काही.
तसं काही नाही, हे सर्व चुकीचं दाखवलं जातंय, परंतु हा पूर्वनियोजित कट होता, त्यांना जीवे मारण्याचा त्यात उद्देश होता, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.